नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पवती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोदे. भगिनीनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. सेविका ताईंनो, मला पाच ते सात ताईंच्या अशा कमेंट होत्या की ताई, पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये आपण आई वडील यांचं आधार कार्ड लावून आपण त्यांचं रजिस्ट्रेशन करतो, परंतु ज्यावेळेस आधार कार्ड येतं तर ते आधार कार्ड आल्यावर त्याचं आधार कार्ड बालाचं बालकाचं कशा पद्धतीने आपल्याला जॉईन करायचं आहे. तर मी आधी याच्या आधी व्हिडिओ केलेला आहे, कदाचित पाच सहा महिने आधी, तर आज परत मी तो व्हिडिओ करत आहे. व्हिडिओच्या माध्यमातून दाखवत आहे की आपण कशा पद्धतीने त्या लाभार्थ्याचा आधार कार्ड जॉईन करू शकतो. आणि तुम्हाला आणखी एक महत्त्वाचं सांगून देते की तुम्ही सगळा बदल करू शकता, परंतु जन्मतारीख बदल करू शकता, बा लाभार्थ्याचं नाव बदल करू शकता आधार कार्ड जॉईन करताना, परंतु तुम्ही लाभार्थ्याचं लिंग जर रजिस्ट्रेशन करत असताना जर ते तुम्ही चुकीचं टाकलं असेल तर त्यात बदल होत नाही, ते तुम्हाला डायरेक्ट डिलीट करूनच नवीन रजिस्ट्रेशन करावं लागतं. त्यामुळे जर तुम्ही नवीन नोंदणी करत असाल तर एक काळजी घ्या की लाभार्थ्याचं बालकाचं जे लिंग आहे स्त्री किंवा पुल्लिंग, तर मेल फिमेल याच्यामध्ये अजिबात गल्लत करू नका, ते बदल होत नाही. सगळा बदल होतो परंतु लिंगाचा बदल होत नाही. तर बघा, मी सहा महिने तर तीन वर्ष या वयोगटातील लाभार्थ्याचं बालकाचं मला एक आधार कार्ड आलेलं आहे, तर ते तुम्हाला टाकून दाखवते. तर बघा, हे ते बालक आहे एक नंबरचं, तर याचं मी आधार कार्ड आता तुम्हाला टाकून दाखवते. त्याचं नाव तुम्ही बघितलं असेल स्क्रीनवर, तेच नाव त्याचं आधारवर देखील आहे, परंतु आपल्याला पुढं बरोबर लक्षात येणार आहे, आपल्याला इथं मध्ये क्लिक करायचंय. क्लिक केल्यानंतर आपल्या समोर प्रोफाईल येते. बघा, लाभार्थ्याची प्रोफाईल येते. लक्षात ठेवा, लाभार्थ्याची ही आता प्रोफाईल आहे. तर इथे जर तुम्ही पाहिलं तर इथे आईचा आधार आहे आणि इथं बाल आधार जोडा असं आपल्याला सांगण्यात येत आहे. बघा, माधुरी संजय चौधरी म्हणजे ते आईचं नाव आहे, तुम्ही बघू शकता आईचं आधार आहे आणि इथं बाल आधार जोडा असं सांगण्यात आलेलं आहे. तर अशा पद्धतीने त्या लाभार्थ्याचं ह्या पद्धतीनं पेज ओपन झालेलं आहे आणि त्याच्यानंतर बाल आधार जोडा याच्यावर आपल्याला इथं आपल्याला क्लिक करायचे. इथं क्लिक केल्यानंतर मग आपल्यासमोर ह्या पद्धतीचं पेज ओपन होतं. बघा, मी तुम्हाला काय बोलली सुरुवातीलाच की तुम्ही लाभार्थ्याचं सगळं म्हणजे त्याचा आधार क्रमांक, त्याचं नाव, त्याची जन्मतारीख याच्यामध्ये बदल होऊ शकतो. ज्यावेळेस तुम्ही आधार टाकता त्यावेळेस बदल होऊ शकतो, परंतु लिंगाचा बदल होत नाही. त्या लाभार्थ्याचं पेज ओपन झाल्यानंतर जर तुम्ही पाहिलं तर मुलगा आहे तर त्या बालकाचं डायरेक्ट एम आहे, एम म्हणजे स्त्रीलिंग पुल्लिंग आणि एफ जर असेल तर स्त्रीलिंग. लक्षात ठेवा, मुलगी जर असेल तर एफला क्लिक करा आणि मुलगा जर असेल तर एमला क्लिक करा. लक्षात ठेवा, काही सगळ्यांनाच माहिती, परंतु माझ्या काही कमी शिकलेल्या ताई त्यांच्यासाठी मी क्लिअर सांगितलं.
जर तुमच्याकडनं चुकून लिंग जर ते झालं तर तुम्हाला त्या लाभार्थ्याचा लिंग बदल करता येणार नाही, ते बा लाभार्थी डिलीट करावं लागेल आणि नवीन नोंदणी करावी लागेल, एवढं लक्षात ठेवा. त्याच्यामुळे लिंग टाकत असताना, गरोदरची स्तनदा करत असताना ती काळजी घ्या, नवीन नोंदणी करत असताना ती काळजी घ्या, दोन गोष्टी करायच्या. मग आता इथं आपल्यासमोर हे पेज ओपन झालं, आपण प्रोफाईलमध्ये गेलो, बाल आधारला क्लिक केलं, मग इथे मुलाचा आधार क्रमांक टाकून घ्यायचा, याच्यासाठी आधार कार्ड समोर पाहिजे आणि इथं तुमचं आधारवर जे नाव आहे बालकाचं ते टाका. आता जे मी टाकलेलं आहे तेच नाव आधारवर देखील आहे, परंतु तरी देखील मी आधार कार्डवर बघूनच टाकत आहे. त्याच्यानंतर आपल्याला इथं त्या लाभार्थ्याची जन्मतारीख ॲक्युरेट जी आधार कार्डवर आहे ती टाकून घ्यायची आहे आणि त्याच्यानंतर मग आपल्याला फॉर्म हा इथं सबमिट करायचा आहे, कारण की लिंग आपल्याला चॉईस चॉईस करायचं वेळ नाही. तर बघा, मी त्या बालकाचं इथे आधार क्रमांक टाकून घेतलेला आहे, त्या बालकाचं नाव टाकून घेतलेलं आहे, त्या बालकाची जन्मतारीख टाकून घेतलेली आहे आणि त्याच्यानंतर आधार सत्यापित करा याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे, म्हणजे तुमचं आधार हे बालकाचं जॉईन होतं. बघा, मुलाची आधारची माहिती अद्ययावत केली, लगेच होते. आणि त्याच्यानंतर आपण जर पाहिलं तर तुम्ही बघू शकता मुलाचे आधार हे इथं आलेलं आहे. त्याच्यानंतर लाभार्थ्याचं देखील पूर्ण नाव आपल्याला दिसू शकतं. हे बघा, अशा पद्धतीने सोमेंद्र योगेश चौधरी. तर बालकाचं जे आधार आहे ते त्याच्या नावा त्याचं जे आधार आहे तर ते आपल्याला जोडून आलेले. अशा पद्धतीने पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये आपल्याला बालकाचं आधार टाकायचा आहे. आणि तुम्हाला जर वाटलं तर मोबाईल नंबर बदल करायचा आहे तर तुम्ही याच्यावर क्लिक करा, तुमचा मोबाईल नंबर बदलणार आहे. तुम्हाला वाटतं की मला आता हे नाव इंग्रजीमध्ये, आता तर तुम्ही स्क्रीनला वर पाहिलं हे नाव मराठीमध्ये, पण आता मला असं वाटतं की हे नाव मला मराठीत करायचं आहे, तर मला इथं जर मी क्लिक केलं, बघा इथं जर मी क्लिक केलं तर माझं हे नाव मराठीमध्ये, म्हणजे हे नाव इथं क्लिक केलं तर मला मराठीत टाकता येणार आहे. त्याच्यामुळे <coughs> मोबाईल नंबर आणि लाभार्थ्याचं नाव मराठीत करायचं असेल तर ह्या दोन गोष्टी, एक मोबाईल नंबर इथून बदल करू शकतो आणि इथून आपण लाभार्थ्याचं इंग्रजीचं नाव मराठीत करू शकतो. तर एवढा बदल आपण प्रोफाईलमध्ये सध्या करू शकतो, दुसरा कुठलाही बदल आता आपण करू शकत नाही. इतर माहिती ही अपडेट झालेली आहे आणि त्यांनी आपली प्रोफाईल लॉक केलेली आहे, त्याच्यामुळे एवढीच माहिती आपल्याला बदल करता येणार आहे, दुसरी माहिती अशी बदल करता येत नाही. तर ज्या ताईंनी कमेंट केल्या होत्या किंवा ज्या ताईंना अडचण होती की बालकाचा आधार आल्यावर आपण कशा पद्धतीने ते जॉईन करायचं, तर अगदी सोपी पद्धत आहे, अशा पद्धतीने तुम्ही जॉईन करू शकता. एवढंच मला व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं होतं. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओ एवढंच, धन्यवाद.